बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyaly या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कार्यरत शिक्षकांची यादी कशी असावी हा एक प्रश्न आपल्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला असेल, नसेलही, किंवा ही गोष्ट एवढी महत्त्वाची आहे किंवा नाही या गोष्टी संदर्भात आपल्या मनात संभ्रम या ठिकाणी असू शकतो. तर मित्रांनो, ही गोष्ट किती महत्त्वाची असू शकते याचंच एक उदाहरणासह आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेऊयात. काय होतं मित्रांनो की जनरली आपण पाहतो की सेवा ज्येष्ठता यादीवर जास्तीत जास्त आपल्या लोकांचा भर असतो, त्या यादीवर आपलं सर्वांचं लक्ष असतं. ते का? तर कारण असतं पदोन्नती. सेवा ज्येष्ठता यादीमध्ये आपलं नाव कोणी खाली टाकेल का, कोणी वर जाईल का, या हिशोबानं आपलं लक्ष असतं ते पदोन्नतीवर. परंतु होतंय काय, यामुळे दुर्लक्षित राहते ती कार्यरत शिक्षकांची यादी. तर ही यादी खरंच एवढी महत्वाची आहे का? या प्रश्नाची उकल या व्हिडिओमध्ये 100% तुमची झाल्याशिवाय राहणार नाही. ही यादी महत्वाची का असते तर बघा, कारण या यादीचा आता संबंध येणार आहे तो संच मान्यतेशी, शालार्थ प्रणालीशी आणि युडायस प्लस जे टीचर मॉड्यूल असतं आपलं, या टीचर मॉड्यूलशी याचा संबंध येणार आहे. तर आपण बघूयात जनरली काय होतं, आपण सध्या एक अनुभव होतोय मित्रांनो की टीसीवरचं नाव, आधारवरचं नाव आणि पॅन कार्डवरील नाव हे सारखंच असलं पाहिजे. यातील कुठल्याही एखाद्या नावात जर विद्यार्थ्याच्या म्हणा, आपल्या म्हणा, समाजातील व्यक्तीच्या म्हणा, कुठे जरी नावात एखाद्या स्पेलिंगमध्ये त्यामध्ये अल्फाबेटमध्ये जरी थोडीशी चूक असली तर ते मॅच होत नाही व एखादं काम आपलं थांबतं आणि या गोष्टीतल्या दुरुस्तीसाठी बराच वेळ आपला जातो. हा अनुभव आपल्या प्रत्येकाला आहे. त्याच पद्धतीनं आता आपलं जे आहे यादीतील पदनाम आणि शैक्षणिक अर्हता ही फार महत्वाची असणार आहे, कारण शैक्षणिक संच मान्यतेनुसार या सर्व गोष्टी या ठिकाणी टॅली या ठिकाणी होणार आहेत. तर ते कसं जनरली काय होतं की या पद्धतीनं आपली कार्यरत शिक्षकांची यादी असते. अनुक्रमांक, शिक्षकाचे नाव, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, हुद्दा, ज्यामध्ये मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक. आता हे शाळेपरत्वे वेगवेगळं असू शकतं, पण एक नमुना दाखल जर आपण पाहिलं तर हे पद झाल्यानंतर सरळ सरळ मग खाली नाव असतात शिक्षकांची, त्यांच्या पुढे लिहिलं जातं सहाय्यक शिक्षक. सरळ सरळ काही असू देत तिथे सहाय्यक शिक्षक लिहायचं, खाली मुख्याध्यापकांचा शिक्का असतो आणि या पद्धतीनं जनरली या कार्यरत शिक्षकांच्या याद्या असू शकतात. तुमची असेलच असं मला म्हणायचं नाही, पण जनरली अशा असतात. तर मग आता हे असं असणं किती योग्य आहे तर बघा, कारण काय आपण जे बघितलं मित्रांनो संच मान्यता. आता जर संच मान्यतेचा जर प्रोफॉर्मा आपण पाहिला तर त्यामध्ये मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, नववी दहावी पदवीधर शिक्षक, ज्यामध्ये भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयांचा समावेश, सोबतच नववी दहावीचे विशेष शिक्षक, 6 ते 8चे पदवीधर शिक्षक, भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, 6 ते 8चे विशेष शिक्षक आणि वर्ग 5चे शिक्षक सर्व विषयाचे, या पद्धतीने आपली संच मान्यता या ठिकाणी आहे. तर मग आता याचा आणि याचा बघा बरं, नुसतं सहाय्यक शिक्षक म्हणून या ठिकाणी पूर्ण क्लिअर होतो का? म्हणजेच काय, पहिला जो मुद्दा आपण बोललो होतो की या ठिकाणी संच मान्यतेशी रिलेटेड ही बाब असणार आहे. सोबत शालार्थ. तुम्हाला प्रश्न पडला असेल की शालार्थवर कसं आणि युडायस प्लसच्या टीचर मॉड्यूलमध्ये कसं, तर काय होतं, शालार्थ आणि युडायस प्लसच्या टीचर मॉड्यूलमध्ये आपल्याला मॅपिंग करावं लागतं, तुमचं डेसिग्नेशन त्या ठिकाणी टाकायला लागतं आणि त्यावेळेस त्या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून येत नाही, तर असं पर्टिक्युलर नववी दहावीची पदवीधर शिक्षक कोणत्या विषयाची काय या पद्धतीने ते टाकावं लागतं. म्हणूनच आपली जी कार्यरत शिक्षकांची यादी असते या यादीवर जे आपलं पद आहे ते शैक्षणिक अर्हतेनुसार टाकणं गरजेचं आहे, म्हणून हा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा होतो. मग आता ही शिक्षक कर्मचाऱ्यांची यादी कशी असावी याचा एक नमुना म्हणून मी आपल्यासमोर देतो, बघा तुम्हाला तो पटतोय का. तर बघा, या पद्धतीचा नमुना जर आपला असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सोप्या जाणार आहेत आणि याचं असं विशिष्ट पद्धतीने तुम्हाला वर्गीकरण करावं लागणार आहे. अनुक्रमांक, शिक्षकाचे नाव, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, पद, विषय, नियुक्ती दिनांक, नियुक्ती संवर्ग, जन्मतारीख, सेवानिवृत्ती तारीख आणि शेरा. या पद्धतीनं जर आपली एक यादी जर असली तर यावर पूर्ण डेटा आपल्या शिक्षकाचा आपल्याला दिसणार आहे की ज्यामध्ये आपल्याला शालार्थ प्रणालीत कोणत्याही प्रणालीत आपल्याला जर टाकायचं की यादी आपल्यासमोर असल्यावर आपल्याला पटपट जमणार आहे. बघा, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक हे तीन पद सोडल्यानंतर 9 ते 10 चे पदवीधर शिक्षक असं पद आहे आणि त्याच्यामध्ये मग भाषा, गणित, विज्ञान इतरही काही संच मान्यतेनुसार तुमचे पद असतील 9 ते 10 चे मंजूरची, त्या पद्धतीने आपल्याला घ्यावं लागणार आहे आणि तिथे त्या शिक्षकाच्या नावासमोर लिहायला लागणार आहे. सोबतच 6 ते 8च्या पदवीधर शिक्षकाचं सुद्धा तसंच असणार आहे आणि वर्ग 5 चे शिक्षक सर्व विषय. हा एक स्टँडर्ड फॉर्मॅट मला या ठिकाणी वाटतो. मित्रांनो, या पद्धतीने आपली यादी असावीच असा आग्रह नाही, परंतु या पद्धतीने यादी आपल्याला ही करावीच लागणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओत नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.